है का पाकिस्तान है, काही कळाच मला त्यांना झालेला. इथं राहायचं का पलायन करायचं? एक काळ असा होता, त्या पाकिस्तान जेव्हा बंटवारा झाला तेव्हा 22% हिंदू होते, बाकी बिचारे मुसलमान होते. परराष्ट्र मंत्री म्हणून अटल बिहारी वाजपेयी होते, ते त्या मोर्चाला सामोरे गेलेत आणि भाषण करत असताना आणि शांततेचा भंग करतील त्या टायमाला पोलिसनी सो मोठं दोघांवरही कारवाई केली पाहिजे, त्याला तक्रारीची गरज नाही. पण पोलिसना फक्त आपल्याच लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले नाही असं मला काल सांगितलं. एकाच गटावर गुन्हे दाखल केले. काल मी मीटिंग मध्ये होतो, मला सांगितलं कार्यकर्त्यांनी की तुमच्या मिटिंगा बाजूला ठेवा, हा पक्षाचा विषय नाही, आमच्या हिंदू बांधवांचा विषय आहे, हा पक्षाचा विषय नाही आहे. तुम्ही येणार नाही तर कोण येईल? तुम्ही आले पाहिजे. मी 32 वर्ष विरोधी पक्षात काम केलं, आमदार खासदार राहिलो, आंदोलन अनेक केलेत. या 10-12 वर्षामध्ये फक्त हे नाही केलं आम्ही. पण मित्र, अन्यायाच्या विरोधात उभं राहणं हा आमचा धर्म आहे आणि म्हणून मी आज या ठिकाणी आलेलो आहे. आपण पोलीसला शिव्या देतो कुठं बी, लांजेवरला बोलतो, ढाकण्याला बोलतो, विषय तो नाहीये. 1977 ला या देशामध्ये जनता पार्टीचं सरकार आलं, कामगारांनी मोर्चा काढला संसदेवर आणि घेतला तर 8 दिवसात अतिक्रमण झाल्याशिवाय राहत नाही. जो कोणी खिलाफ फिरन त्याच्या घरावर कब्जा. महाजन जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, मागच्या निवडणुकीत अपक्ष संघ ते फिरले, टाकल्या टपऱ्या, महाजनना नाकाराव, महाजन माझ्याकडे आले. या चौकात घालू शपथ आपण एखाद्या देवाची, देव विसरू नका. अजून आले होते का नव्हते? अतिक्रमण झालं का नव्हतं? अजून आहे का कार्ड? आणि काय करार आहे? या विधानसभेमध्ये नीट झक मार, तब तेरा निकाल लिहूंगा. कोण म्हणतं मला माहित नाहीये. आमचा कमलेश कटारिया हा गरीब माणूस आहे, सिंधी समाजाचा, त्याचा समाज आहे किती? परवा जाऊन याच्या टपऱ्या टाकल्या याच्यावर शेतात. कोणी पेट्रोल पंप टाकत असला तर आज आहिस्ता देता घ्या, नाही तो सिल्लोड में डालना नहीं. अरे सिल्लोड है का पाकिस्तान है, काही कळाच मला त्यांना इथं राहायचं का पलायन करायचं? एक काळ असा होता, त्या पाकिस्तान जेव्हा बंटवारा झाला तेव्हा 22% हिंदू होते, बाकी बिचारे मुसलमान होते. मी आता जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर गेलो तो मंत्री असताना. रात्री जेवायला SP, collector, मी, पोलीस फौज बसलो जेवायला. तिथून 5 किलोमीटर पाकिस्तान आहे. मी त्या कलेक्टरला विचारलं, 5 किलोमीटर पाकिस्तान आहे, तुम्ही विभाजनानंतर इकडे आले तेव्हा तुम्ही तिकून इकडे आले का इथल्लेचे? म्हणे साहेब आम्ही इथल्लेचे. हा लढा चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला आमच्या मराठा तरुणावर, इतर जातीच्या तरुणावर गुन्ह्याची नोंद करून त्यांच्यावर त्यांचं सीआर खराब करण्याचं काम चालू आहे. हे षडयंत्र आहे, षडयंत्र आहे. माराकुटी झाली नाही, दगडफेक झाली नाही, कोणा एखादा शस्त्र हातात आणून तिथं गणपती गोंधळ नाही घातला, गोंधळ यांनी घातला. डोंगरगावला गोंधळ कोणा घातला? हनुमानाबद्दल काय बोलले माहितीये का तुम्हाला? कोणाला कोणाला माहिती? वर हात करा. माहिती आहे ना? आता हनुमानाचं तसं आणि गणपतीचं असं.